हे पित्रांनो, तुम्हाला नमस्कार करतो. ओम श्री गणेश देवताय नमः. ओम श्री कुळ देवताय नमः. ओम श्री गुरुदेवताय नमः. ओम सर्व श्री इष्टलिंग देवताय नमो नमः. शिवशानाथ मित्रांनो, मी कडाप्पा परत एकदा आपल्या समोर हजर आहे. माझ्या Dharam Karam चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत करीत आहे. मित्रांनो, वार, नक्षत्र, तिथी, योग व करण या पाच अंगाचे मिळून पंचांग तयार होते आणि अशा पंचांगाचे ज्योतिषाकडून रोज श्रवण केले असता नाना सिद्धी प्राप्त होतात. याचे कारण मित्रांनो, तिथीच्या श्रवणाने वैभव स्थिर होते, वाराच्या श्रवणाने दीर्घायुष्य प्राप्त होते, नक्षत्राच्या श्रवणाने केलेल्या पापांचा नाश होतो, योगाच्या श्रवणाने वियोग नाश होतो, तर कर्णाच्या श्रवणाने मनातील सर्व इच्छा पूर्ण होतात. मित्रांनो, असे आपले हिंदू धर्मशास्त्र सांगते. पण यासाठी आपली वास्तू वास्तुशास्त्रानुसार असावी, देवघर योग्य दिशेला असावे, येथे योग्य देवघर असावे, देवघरात योग्य व प्रमुख अशा देवता असाव्यात. प्रातःकाळात कुटुंब प्रमुखाकडून विधिवत संकल्प सोडून अभिषेकयुक्त पूजा संपन्न व्हावी. तसेच पूजा कर्त्याची व कुटुंबातील इतर सदस्यांची अंतर्बाह्य कर्मशुद्धी असायला हवी, तरच आपण नाना सिद्धी प्राप्त करण्याला पात्र ठरतो असे माझे तरी स्पष्ट मत आहे. मित्रांनो, आता पंचांग आजचे मी आपणास सांगत आहे, कृपया त्याचे आपण शांतपणे श्रवण करावे आणि असे पंचांग आपल्या विविध धार्मिक कर्मकांडात उपयोगात आणावे. मित्रांनो, आज दिनांक 5 मे 2024, शालिवान शके 1946, संवत्सर क्रोधी आयन उत्तर, ऋतू वसंत, मास चैत्र, पक्ष कृष्ण, तिथी मित्रांनो आजची द्वादशी तिथी आहे. सायंकाळी 5:42 त्रयोदशी तिथीला सुरुवात होईल. वार रविवार आहे मित्रांनो. नक्षत्र मित्रांनो आजचे उत्तरा भाद्रपदा नक्षत्र आहे. रात्री 7:57 रेवती नक्षत्राला सुरुवात होईल. योग मित्रांनो वैधृती योग आहे. सकाळी 7:36 विषकम योगाला सुरुवात होईल आणि उद्या पहाटे 4:03 प्रीती योगाला सुरुवात होईल. करण मित्रांनो आजचे बालवकरण आहे. सकाळी 7:12 कौलव करणाला सुरुवात होईल. तर तैतिल करण हे सायंकाळी 5:42 असणार आहे आणि त्यानंतर उद्या पहाटे 4:12 गरज करणाला सुरुवात होईल. मित्रांनो, प्रमुख ग्रहांची राशी स्थिती पहाटे 5:30 वाजता अशी असणार आहे. सूर्य मेष राशीत, चंद्र कुंभ राशीत, गुरु वृषभ राशीत आणि शनिदेव आपल्या कुंभ राशीत असणार आहे. मुंबई भागातील सूर्योदय अस्त याप्रमाणे मित्रांनो, सूर्योदय सकाळी 6:10 तर सूर्यास्त सायंकाळी 7:01 असणार आहे. मित्रांनो, या पंचांगाच्या आधारे आता आपण आजच्या पूजेसाठी लागणारा संकल्प सोडणार आहोत. तेव्हा आपण आपल्या उजव्या हाताच्या तळहातावर एक पळी पाणी, थोडे अक्षत, एक फुल व फुलाची पाकळी घ्या आणि हा संकल्प म्हणायला सुरुवात करा. मित्रांनो, हरोम शिव शिव शंभो राज्ञा प्रवर्तमान सद्य ब्रह्म द्वितीयपादे श्वेतवराह कल्पे वैवस्वत मन्वंतरे कलियुगे प्रथम पादे जम्बूद्वीपे भरतवर्ष भरतखंडे मेरो दक्षिण दिग्भागे महाराष्ट्र देशे व्यावहारिक चांद्रमाने शालिवान शके 1946 प्रभावादी षष्ठी संवत्सरानाम क्रोधी नाम संवत्सरे उत्तरायणे वसंत ऋतू चैत्र मासे कृष्ण पक्षे रविवार वासरे उत्तरा भाद्रपद नक्षत्रे वैधृत्री योगे कौलव करणे द्वादशी शुभतिथौ वीरगोत्रात उत्पन्न मी कडप्पा मोहपात दुरितक्षय द्वारसे पार्वती पती परमेश्वर प्रीत्यर्थ विधिवत पंचोपचार नित्य देवपूजा एवं इष्टलिंग पूजा करिष्ये. मित्रांनो, याच ठिकाणी हा संकल्प संपला. तेव्हा आपण आपल्या उजव्या हाताच्या तळहातावर संकल्पाचे पाणी समोरच्या तामणात सोडून देऊ. मित्रांनो, या संकल्पाची वेळ मर्यादा सकाळी 7:12 पर्यंत आहे. यानंतर जर आपल्याला संकल्प सोडायचा असेल कुठल्याही धार्मिक विधीसाठी तर आपण वरील बदललेल्या पंचांगाचा आधार घ्यायचा आहे, नवीन संकल्प तयार करायचा आहे आणि त्या संकल्पामध्ये आपण करत असलेल्या विधीचा उल्लेख अवश्य करायचा आहे. तेव्हाच आपली ही धार्मिक सेवा संबंधित देवतेपर्यंत पोहोचेल आणि त्यांचा आशीर्वाद आपल्यापर्यंत पोहोचेल. आपले जीवन अधिक सुखमय बनेल. मित्रांनो, आता मुहूर्त विभागामध्ये पाहूया. मित्रांनो, अमावस्या जवळ येत असल्यामुळे कोणत्याही धार्मिक विधीसाठी एकही मुहूर्त उपलब्ध सध्या नाही मित्रांनो, हे आपण लक्षात घ्यावे मित्रांनो. पण अशा वेळेला मित्रांनो आपल्यासाठी जर एकही मुहूर्त उपलब्ध नसेल तर आपल्या सुविधेनुसार कोणत्याही प्रकारचे मुहूर्त पुरोहितांच्या मदतीने वा स्वतः तयार करू नका किंवा तसे करण्यास पुरोहितांना भाग पाडू नका. तसेच पंचांगातील गौण संकट व आपत्काळातील मुहूर्तांची निवड देखील शक्यतो करू नका. मित्रांनो, आता पंचांगातील इतर काही महत्वाची जी माहिती ती आता आपण पाहू. पंचांग शुद्धी मित्रांनो सकाळी 8 वाजेनंतर चांगला दिवस आहे. दिनविशेष मित्रांनो प्रदोष व्रत आहे. या व्रताचे जे आचरण करत असतील शिवभक्त त्यांनी जवळच्या शिवलिंग मंदिरात, शिवाच्या मंदिरात जायचे आहे. महादेवाच्या सायंकाळी प्रदोष काळामध्ये सुचिरभूत होऊन पूजा साहित्य घेऊन आणि त्या ठिकाणी आपण स्वतः किंवा पंडिताच्या माध्यमातून शिवलिंगावर अभिषेकयुक्त अशी सेवा करायची आहे आणि त्यानंतर मंत्र जप वगैरे दान धर्म वगैरे करून घरी परतायचे. तोपर्यंत आपल्याला उपवास करायचा आहे. घरी येऊन आपण तो उपवास सोडायचा आहे मित्रांनो, हे लक्षात घ्या. दग्धयोग मित्रांनो सायंकाळी 5:42 पर्यंत आहे. या काळामध्ये जे बालक जन्म घेणार असतील त्यांनी त्यांची आपल्याला जनन शांती करावी लागेल 12व्या दिवशी मित्रांनो, कारण हा योग पुढील पंचांगात दिलेला नसतो, केवळ चालू पंचांगातच हा योग दिलेला असतो, त्यामुळे आपण विसरून जातो मित्रांनो आणि ह्या जनन शांती जी आहे ही राहून जाते मित्रांनो आणि काही समस्या बाळाच्या जीवनामध्ये भावी जीवनात उद्भवू शकतात, त्या उद्भवू नये म्हणून आपण ही शांती करून घ्यावी मित्रांनो दग्ध योगाची, कारण हा अशुभ योग आहे.
पंडिताच्या माध्यमातून आपण राहत्या घरी हा शांतीचा कार्यक्रम करायचा आहे मित्रांनो. अग्नी पृथ्वीवर हजर नाही मित्रांनो, त्यामुळे आपल्याला नव्याने काही होम यज्ञ करता येणार नाही. जे जुने आहेत तेच आपण करू शकता कुठल्याही वेळेमध्ये. राहुकाळ मित्रांनो सायंकाळी 4:30 ते 6 वाजेपर्यंत आहे. या काळामध्ये देखील आपण आपली महत्वाची जी कामे ती शक्यतो टाळा, ती करू नका, कारण राहूचा प्रभाव हा अत्यंत प्रभावशील असतो. फार कमी लोकांचे काम या काळामध्ये यशस्वी होतात, पण शक्यतो जास्त करून अयशस्वी होतात. तेव्हा आपण आपल्या जी महत्वाची कामे ती इतर वेळेमध्ये करण्याचा प्रयत्न करा, शक्यता आहे त्यामध्ये आपल्याला यश प्राप्त होईल. मित्रांनो, संकल्प सोडून केलेले कोणतेही धार्मिक कर्मकांड जे असते ते संबंधित पूजनीय देवतेपर्यंत लवकर पोहोचते आणि पूजेचे फळ पूजा करण्यास लवकर प्राप्त होते. आपल्या नावे पुण्य जमा होते मित्रांनो, कारण अशा धार्मिक कर्मकांडाचे करता करविता आपणच असतो. लक्षात ठेवा मित्रांनो, शेवटी आपणच आहोत आपल्या जीवनाचे शिल्पकार. धन्यवाद मित्रांनो, आजचा पंचांगाचा व्हिडिओ मी याच ठिकाणी संपवत आहे. आपण जर माझ्या मतास सहमत असाल तर कृपया माझ्या Dharam Karam चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा, आपले कुटुंब व मित्र परिवारासह शेअर करा. तसेच कॉमेंट्स बॉक्समध्ये आपले मत अवश्य नोंदवा आणि माझा पुढील व्हिडिओ आपल्यापर्यंत पोहोचण्यासाठी बेल बटन अवश्य दाबा. धन्यवाद मित्रांनो. पुढील भेटीपर्यंत आपण खुश राहा, आनंदी राहा, प्रसन्न राहा. शिवकल्याण. हरि ओम शिव महादेव.